मी त्यांना दिघे साहेब समजून त्यांच्या श- अक्षरशः पाया पडलो आणि माझं काम तर क्षितिजने केलं. याच्यामध्ये मागच्यापेक्षा जास्त भारी दिसतो. हुबेहुब दिघे साहेबांची भुमिका करणं हे सोपं नव्हतं. दिघे साहेबांना पाहिलं नव्हतं, दिघे साहेबांना भेटले नव्हते, दिघे साहेबांना वर फोनवर पण बोलले नव्हतं तुम्ही, परंतु दिघे साहेबांबरोबर जे राहिले, ते त्यांच्यासोबत होते, ज्यांच्या सानिध्यात होते, या सगळ्यांशी बोलून, या सगळ्यांशी चर्चा करून, त्यांना ऐकून दिघे साहेबांचा हुबेहुब दिघे साहेबांची भूमिका करणं हे सोपं नव्हतं आणि ती भूमिका प्रसाद ओक यांनी केलेली आहे. खरं म्हणजे मी एक किस्सा सांगतो. मला वाटतं पहिल्या सिनेमाचा आपला कुठे ट्रेलर आपण लॉन्च केलं का काय लॉन्च केलं तिकडे हॉटेलमध्ये कुठल्या ब्ल्यू सी मध्ये, आणि असा अंधार होता आणि ते समोरून आले आणि मला काही सुचलंच नाही. मी त्यांना दिघे साहेब समजून त्यांच्या श- अक्षरशः पाया पडलो. म्हणजे स- पाया पडण्यासारखं काम केलेलं आहे तुम्ही, परंतु एक अशी भूमिका त्यांनी त्या भूमिकेमध्ये जीव ओतला होता. एवढी मेहनत, त्याला फार डेडिकेशन आणि डिवोशन लागतं आणि ते प्रसाद ओक यांनी केलं. आणि माझं काम तर क्षितिजने केलं. याच्यामध्ये मागच्यापेक्षा जास्त भारी दिसतो, कारण खरं म्हणजे आनंद दिघे साहेबांनी जो विचार दिला आहे, बाळासाहेबांनी जो विचार दिला आहे, आज त्यांच्या विचारांमुळे दोन वर्षापूर्वी बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही निघालो आणि आज दोन वर्ष झाली या राज्यामध्ये देखील सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.